हिंगोली शहर पोलीस स्टेशन अंतर्गत चालू असलेले अवैध व्यवसायांवर आळा घालण्यात पोलीस निरीक्षक नरेंद्र पडळकर कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेत्यांना जुमानत हिंगोली शहरात केली कारवाई. हिंगोली जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांच्या विरोधात पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी प्रत्येक ठाणेदारांना बोलावून त्यांना विशेष म्हणजे अवैध व्यावसायिकांच्या विरोधात कार्यवाही करण्याचे आदेश देऊन त्या आदेशाचे पालन होत असल्यानं हिंगोली जिल्ह्यात पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांची कौतुकास्पद कामगिरी असल्याचे ग्रामीण भागातून व शहरी भागातून बोलले जात आहे. या कारवाईमध्ये पोलीस उपअधीक्षक अर्चना पाटील व ग्रामीण DYSP, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेंद्र पडळकर, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, तसेच पोलीस उपनिरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस उपनिरीक्षक विक्रम विठुबोणे, पोलीस उपनिरीक्षक आगलावे व त्यांचे पोलीस कर्मचारी आणि जिल्हा पिंजून काढण्याचा विडा उचलल्यामुळं अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले व पोलीस प्रशासन सज्ज असल्याचे सर्वसामान्यातून चर्चेचा विषय बनला आहे.